Kolhapur मध्ये काही काम सुरू करण्यासाठी आलेलो, त्यासाठी एकदा अंबाबाईचं दर्शन घेऊया. आधी फोंडा घाट चढून वरती आलेलो आहोत आणि खाली दिसतोय तो आपला कोकण. सो दुधाचं पिठलं तुम्ही करून खाल्लायत का? आम्हाला अचानक ब्रेक घ्यावा लागला, कारण या ऊसाच्या शेतीमुळे नाही, या सनफ्लॉवरच्या शेतीमुळे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण निघालो ते Kolhapur ला आपल्या अंबाबाईचं म्हणजे महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा.
आणि त्याच्याशिवाय आपण आज कणेरी मठात पण जाणार आहे आणि त्याशिवाय सांगली फाट्याला आपलं थोडं काम पण आहे. तर चला आता आपल्या Kolhapurच्या महालक्ष्मीकडच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. निघूया Kolhapurकडे. आणि बघा आता आपण आलो ते मुंबई गोवा हायवेवरती आणि आता इथून आपण जाणार आहोत ते Kolhapurला, यावेळी फोंडा मार्ग, कारण तुम्हाला माहिती आहे करूळ घाट म्हणजे गगनबावडा घाट आहे, त्याचं जोरदार काम चालू आहे. ओके, आणि फोंडा घाट म्हणाल ना तर तो सगळ्यात जुना घाट म्हणता येईल. ओके, कारण माझ्या आजोबांची जेव्हा बैलगाडी होती त्यावेळी आमच्याकडे कसं होतं, भात आणि नारळ हे मोठ्या प्रमाणात असायचे. माझ्या आजोबा मग भात आणि नारळ घेऊन बैलगाडीने याच फोंडा घाटातून Kolhapurला सामान विकायला जायचे आणि तिकडून मग घरामध्ये ज्या वस्तू लागतात ओके तर त्या घेऊन यायचे आणि जो काही पैसा अडका उरेल तर ते घेऊन यायचे. ओके, सो अशा फोंडा घाटातून आज आपण प्रवास करणार आहोत Kolhapurकडे आणि खूप छान आहे. आणि मध्ये आता आपल्याला राधानगरी अभयारण्य वगैरे पण लागेल, तर ते पण आपल्याला बघता येईल छानपैकी. ओके, सो घाट चालू होईल आता थोड्याच वेळामध्ये, तर त्यावेळी भेटूया. पण त्याच्यात इकडे ना एक सीएनजी पण आहे, तर बघूया सीएनजी भेटलं तर आपण सीएनजी पण भरून घेऊया. सो ऊन चांगलंच पेटून उठलंय, पण रस्त्याच्या दुतर्फा बघा नाही अशी मोठी मोठी झाडं आहेत, तर त्याच्यामुळे छानच वाटतंय बघा रस्त्यावरती ड्राईव्ह करताना. एकदम स्ट्रेट रस्ता आहे असा हा फोंड्यापर्यंत. आणि फोंडा तसं म्हटलं खूप मोठी बाजारपेठ Kolhapurला जाताना, तर फोंड्याला तुम्हाला मोठ्या प्रमाणात कोकम, काजू किंवा जो पण कोकणी सुका मेवा आहे ना, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला हव्या असतील त्या तुम्हाला इथे मोठ्या प्रमाणात मिळतील. आणि आम्हाला फोंड्यात मिळाला आहे तो सीएनजी. ओके, तर आता सीएनजी मस्तपैकी फुल करून घेऊया. काय Kolhapurला पण सीएनजी मिळतोच, आता पुढचा प्रवास सीएनजी वरतीच होणार आहे. आणि आता आपण आलो ते प्रसिद्ध फोंडा मार्केटमध्ये. खूप मोठं मार्केट आहे तसं, म्हणजे आजूबाजूच्या गावांच्या हिशोबाने. आणि जसं तुम्हाला म्हटलं की इथे तुम्हाला बऱ्याच गोष्टी मिळतात हा होलसेलमध्ये. जसं तुम्हाला बोललो की काजू म्हणा, कोकम म्हणा, फक्त तुम्हाला जरा शोधावं लागेल. मध्ये दुकान आहे. त्याशिवाय इथे एक प्रसिद्ध युट्यूबर पण राहतो, म्हणजे फोंडाच्या जवळच. तुम्हाला माहिती असेल तिथे युट्यूबर तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण जरा फोंड्यातून बाहेर पडूया आणि आता थोड्याच वेळात चालू होईल तो आपला घाट. समोर दिसत आहे डोंगर प्रेरणाला, आणि प्रेरणाला तुम्हाला माहिती आहे थोडी गाडी लागते, तर त्यामुळे तिला आता टेन्शन येतं. हे सगळे डोंगर आता आपल्याला चढून वरती जायचं. चढताना त्रास होतो, उतरताना एवढा होत नाही आणि गाडी पटापट पटापट उतरून येते. ठीक आहे, आता प्रेरणा देवाचं नाव घेईल श्री स्वामी समर्थांचं आणि आपण मस्तपैकी चढायला सुरुवात करूया. आणि बघा हे सगळे Kolhapurवरूनच सगळे ट्रक येतात, म्हणजे माल येतोय Kolhapurवरून कोकणात. आज पण हीच परिस्थिती आहे की आता एवढी वर्ष झाली, ओके, पण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी सगळ्यात मोठी बाजारपेठ आज पण Kolhapurच. आता हे कोल्हापुरांसाठी, कोल्हापूरकरांसाठी सुदैव आहे, पण कुठे ना कुठेतरी मला वाटतं अशी एखादी मोठी बाजारपेठ सिंधुदुर्ग जिल्ह्यात पण झाली पाहिजे. कणकवली is upcoming, आणि कुडाळ दोन शहर आहेत. पण तरी सुद्धा आजकाल जरी तुम्हाला रिअल इस्टेटचे मटेरियल्स घ्यायचे असतील, कन्स्ट्रक्शनचं मटेरियल घ्यायचं असेल तरी आज पण सगळा माल आहे ना तो Kolhapurला जातो. आणि त्याच कारणासाठी आपण पण Kolhapurला चाललो. वन ऑफ the reason, अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर आपण पण सांगली फाट्याला चाललो आणि सांगली फाट्याला आपण थोडं कन्स्ट्रक्शन रिलेटेड जे मटेरियल असतं तर त्याची इन्फॉर्मेशन अजून काढणार आहोत आपण. तर बघा एडी फिफ्टीन, निपाणी एटी सेवन, राधानगरी बेचाळीस. आपण राधानगरीला पोहोचलो म्हणजे आपला घाट संपला. राधानगरीलाच मला असं वाटतं आज आपला लंच पण होईल. फोंड्याची हद्द संपली वाटतं आणि आता पुढे आपला प्रवास चालू होईल. घाटाला अजून वेळ आहे बराच, तर चला.
चेकपोस्ट.
चेकपोस्ट आहे, चेकपोस्ट आपली लोकसभेची चेकपोस्ट आहे. पोलीस दादा वगैरे सगळे उभे आहेत तिथे बघा. आणि बघा आता आपण फोंडा घाट चढून वरती आलेलो आहोत आणि खाली दिसतोय तो आपला कोकण किंवा तळ कोकण. आलो आहे ते आता घाटावरती. थोडासा पॅच आहे तिकडे, वरती गेलं की नंतर लागणार आहे ते आपलं दाजीपूर अभयारण्य आणि तिकडे आपला राधानगरीचा डॅम पण, तर त्याचं पाणी पण. ओके, सो ते पण छानच वाटतं. पण हे जंगल बघा ना, थोडंसं डेन्स असं फॉरेस्ट आहे. जरा आता कमी झालंय उन्हाळ्यामुळे, पण जर तुम्ही ते पावसाळ्यात आलात ना तर सगळी हिरवळच हिरवळ दिसणार. आणि इकडे बरेचसे जंगली प्राणी वगैरे पण आहेत, इन्क्लुडिंग ठाण्या वाघ पण आहे इकडे. बिबट्या तर बरेच असतील आणि बाकीचे प्राणी पक्षी पण भरपूर आहेत. त्यांचे बोर्ड आता रस्त्यावरती दिसत होते. खूप छान जंगल आहे इकडे, घनदाट असं लांबवर तिकडे कुठेतरी आपला समुद्र असेल आणि तिकडेच मिठबाव असेल गाव, तर तिकडे होतो. <laughs> तिकडून आता आलोय ते Kolhapurच्या दिशेने. तर या दाजीपूर अभयारण्याच्या तिकडे राधानगरीचा आपला जलाशय आहे ना, तर तो बघायला थांबूया थोड्या वेळाने. आणि बघा आता आपण आलोय ते दाजीपूर अभयारण्याजवळ राधानगरी जलाशय. तर आता पाणी कमी झालंय म्हणून, पण मे बी आता पुढे पाणी लागेल अजून आपल्याला. जवळच कुठे असेल ना तर आपण पाण्याजवळ पण थांबू. आणि एकदम सुंदर स्मूथ रस्ता आहे, त्याच्यामुळे प्रवासाला काय वाटणार नाही. आता रस्ता चांगला आहे आणि जरा मोठा पण केलेला आहे. पण आता आपल्याला एकही असं स्पॉट नाही भेटत, तर मला असं वाटतं पुढे एक स्पॉट भेटेल. आणि तुम्ही बघू शकता आता उन्हाळा आहे तर पाणी सगळं गायबच झालं. ओके, आम्ही आलो ते पावसाळ्याच्या नंतर आलो, पण आता थोडं थोडं पाणी आहे आणि त्याच्यामुळे बघा खाली मस्तपैकी ना हिरवाई पण आहे वगैरे. त्याच्यामुळे आजूबाजूच्या गावातली सगळी गाई गुरं बघा इकडे चरायला आलेली आहेत आणि इकडे चरतायत. तिकडे एक गुराखी पण आहे, तो काही गाई गुरांना घेऊन चाललेला आहे आणि पाणी आहे म्हणजे थोड्याफार प्रमाणात. पण जर तुम्ही पावसाळ्यात आलात ना तर हे तुडुंब भरलेलं असतं राधानगरीचं जलाशय. छान, पण तरी सुद्धा आता पण छान वाटतं त्याचा प्रवास. आणि रस्त्याच्या दुतर्फा अशी झाडं पण आहेत, त्याच्यामुळे सावली पण आहे बऱ्यापैकी, त्यामुळे एवढा उन्हाचा त्रास जाणवत नाहीये. आणि ऑफकोर्स आपला एसी पण आहेच. इकडे पण गाई गुरं आहेत, ती पण चरतात तिकडे खालती. तर या अजून पण एक दोन तासावरती आहे Kolhapur, जे महालक्ष्मीलाच चाललोय आपण. बिनखांबाचा गणपती, तिथे पार्किंग मिळेल असं म्हणाले, तर तिथे जाऊन मध्ये पार्किंग करून पार्किंग करू. पण त्याच्या आधी जरा राधानगरीला किंवा Kolhapurच्या जवळ गेल्यावरती जरा जेवण बघितलं पाहिजे. Let's see. बघा असा झाडांच्या सावलीतून जाणारा मस्त रस्ता आहे, पण या रस्त्यावरती असे ऍक्सिडेंट पण होऊ शकतात. ट्रक वगैरे पण बघा पलटी मारून बसलेले आहेत, थांबले तिथे.
त्यामुळे रस्ता जरी सुंदर असला आणि असा झाडांच्या सावलीतला असला तरी सांभाळूनच गाडी चालवा. असं वाटतं रस्ता स्मूथ आहे आणि बरेचसे ट्रक आहेत रस्त्याला, तर त्याच्यामुळे थोडे थोडे अपघात होत आहेत रस्त्याला. असं झाडांच्या सावलीतून चालवायला तर मजा येते. आणि त्या लवकरच रेस्टॉरंट लागलेलं की आम्ही जेवून घेऊ. दोन मिनिटं थांबलेलो, पण आता चला पुढचा प्रवास सुरू करूया. आणि Kolhapur जवळ आलो आहे तर तुम्हाला माहिती आहे उसाचा रस तर प्यायलाच पाहिजे. गाडी थांबवली आणि उसाचा रस पितोय आता. आणि आलाय आपला उसाचा रस, एकदम घट्ट घट्ट रस आहे बघा एकदम. आणि ना चांगलंच कडक ऊन आहे, लागतं लिटरली गाडीमध्ये पण तपाल झालाय. आणि गाडी तर थांबवली जरा थोडा रेस्ट करायला. हे बघा, आणि इथे बाजूलाच बघा ना मस्तपैकी बांबूचं बेट आहे, कोणीतरी छान प्लांटेशन केलेलं आहे, लांबवरपर्यंत बांबूच बांबू आहेत सगळे. तर या आता पुढच्या प्रवासाला निघूया. आणि आलो होतो आपण Kolhapurमध्ये अंबाबाईच्या दर्शनाला, महालक्ष्मीच्या दर्शनाला बघा. आणि आम्हाला पार्किंग पण मिळाली आहे. सो पार्किंग मिळणं एक चॅलेंज आहे, पार्किंग मिळाली. आणि या आता जाऊया आपण महालक्ष्मीच्या दर्शनाला. आणि पार्किंगच्या बाजूलाच विनामूल्य चप्पल स्टँड आहे. आता या इथून आता आतमध्ये जाऊया. पाय ना प्रचंड भाजतायत. आणि आलो आहोत बघा आपण मंदिराच्या परिसरामध्ये. जरा उन्हामुळे आता सगळं बांधून ठेवलेलं आहे आणि आज गर्दी पण नाही आहे, पटकन दर्शन पण होऊन जाईल आपल्याला. ये तो बघा आपलं पुरातन मंदिर अंबाबाईचं, म्हणजेच आपल्या Kolhapurच्या महालक्ष्मीचं. सो बघा एकदम पुरातन असं मंदिर आहे आपलं. इथून बघा प्रवेश आहे या आतमध्ये, महाकाली दर्शन आहे. आणि महासरस्वती दर्शन बघू शकता तुम्ही. सो प्रेरणा, मस्त दर्शन झालं आपल्याला.
खूप छान दर्शन झालं. हो.
ओके, एवढं आलो आपण उन्हा उन्हातून, पार्किंग पण मिळाली आणि गर्दी पण नव्हती.
हम्म.
हा
गर्दी पण नव्हती, अगदी मनसोक्त म्हणजे छान व्यवस्थित दर्शन झालं. काही अ, म्हणजे हे करतात ना की चला पुढे चला पुढे, असं काहीच नाही.
तसं पण काय नाही. Yes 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 yes.
व्यवस्थित छान दर्शन झालं.
So Kolhapurमध्ये काही काम सुरू करण्यासाठी आलो, त्यासाठी एकदा अंबाबाईचं दर्शन घेऊया आधी आणि नंतर मग कामाला सुरुवात करूया. सो बघा सगळे भक्तगण बसले तिथे. आज ऊन कडक आहे पण अरे वा, हे बघा <laughs> प्रसाद कमळ.
प्रसाद.
एक चांगलं आहे की ते मस्तपैकी अशी छावणीसारखं बांधलेलं आहे, त्याच्यामुळे भाविकांना बसता येतं. उन्हाचं आता खूप कडक ऊन आहे, नुसती फरशी तापते, हा चालता उभं राहता येत नाहीये.
हो.
बाकी इकडे तुम्हाला नेहमीची शॉपिंग माहितीच आहे, तुम्ही शॉपिंग करू शकता.
इथून दाखव देवीचं हे.
काय हां, इथून बघा, इथून तुम्ही दर्शन बघू शकता, इथून दर्शन घ्या. <laughs> आतमध्ये ते शूट अलाउड नाही आहे. आणि आता आपण आलो ते सांगली फाटाला काही कामानिमित्त. आणि जर तुम्ही कोकणातून तुम्हाला तुम्हाला मोठ्या प्रमाणात काही कन्स्ट्रक्शन रिलेटेड साहित्य हवं असेल किंवा घर तुम्ही बांधत असाल तर this is the best place. इथूनच सगळेजण माल घेतात होलसेलमध्ये. तो बघा इथे सगळे टाईल्सची दुकानं आहेत, तिकडे पुढे फर्निचरची आहेत लेफ्टला, बघा ती पण दाखवेन. आता एक मित्र आहेत आपले सरपोतदार म्हणून, तर ते सांगलीला राहतात, त्यांचे मित्र आहेत तिकडे हार्मोनिया हे डेकोर अँड गिफ्टचं शॉप आहे, तिकडे या आतमध्ये जाऊन जरा आपण चेक करू आणि जरा त्यांना भेटू आपण. आणि Kolhapurवरून तुमचं स्वागत. आणि आता आपण आहोत ते Kolhapurमध्ये एका मित्राकडे आलोय आज. आणि या मित्राची ना सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे बघा ही बाल्कनी बघा, छान फुलझाडं लावलेली आहे त्यांनी. सो बघूया, आम्ही पण पनवेलमध्ये ना बाल्कनी फ्लॅट बघतोय, तर आम्हाला पण असंच छोटंसं गार्डन क्रिएट करायचं बाल्कनीमध्ये. छान वाटतं ना असं. आणि असं छान संध्याकाळ झाली आहे तर मस्त सूर्यास्त होत होता, आता जस्ट गुडूप झाला सूर्यास्त, पण मस्त वातावरण आहे.
आणि व्ह्यू पण छान आहे बघा Kolhapur. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, आता मी आहे माझ्या मित्राच्या घरी रजतकडे आणि रजतची आई आहे इकडे. ओके, जोशी काकू. तर जोशी काकू आज ना इकडे दुधातलं पिठलं बनवणार आहेत. इकडे मस्तपैकी तेल घेतलेलं आहे. आणि आई, हे जे आपलं दुधातलं पिठलं आहे म्हणजे नक्की काय प्रकार आहे?
हां. ते आपण इतर वेळी पाणीमध्ये वापरतो ना पीठ पिठलं करताना, त्याऐवजी दूध वापरायचं.
हां हां पण ही म्हणजे कुठची पद्धत आहे?
म्हणजे ज साधारण जैन लोकांमध्ये असं पिठलं बनवतात, पिठलं बनवतात असं.
अच्छा, जैन लोकांमध्ये असं बनवतात दुधाचं पिठलं
हां, म्हणजे मी जयसिंगपूरमध्ये शिकली आहे.
जयसिंगपूरमध्ये. अच्छा, ओके. सो आई महाराष्ट्रभर बऱ्याच फिरलेल्या आहेत. ओके, कारण काकांचा जॉब फिरतीचा जॉब होता जरा. ओके, तर त्यांच्याबरोबर त्या पण फिरल्या आणि त्यांनी नवीन वेगवेगळ्या रेसिपी एक्सप्लोअर केल्या.
नेहमीपेक्षा तेल जास्त घालायचं म्हणजे अच्छा.
अच्छा, नेहमी.
हा, म्हणजे मोकळं होतं.
सो बघा आता काय काय टाकलं आई?
थोडासा कडबट टेस्टला.
मोहरी, जिरं, हिंग, तेल घेतलं आहे भरपूर.
हो हो, कढीपत्ता.
प्रेरणा इकडे रील बनवत आहे. <laughs> कढीपत्ता गेलाय, कडपडा कढीपत्ता तड तडतडायला लागलेला आहे.
हा, लसूण लसूण भरपूर लसूण, एक दहा पंधरा पाकळ्या.
आणि आता आपण टाकणार आहोत लसूण. भरपूर लसूण घालायची.
आता हे किती माणसांसाठी बनवतोय तरी आपण?
चार माणसं.
चार माणसांसाठी.
आता लाल रंग येण्यासाठी काश्मीर मिरच्या एक दीड चमचा, हं?
हां,
कोल्हापुरी लसूण चटणी थोडासा अर्धा चमचा टेस्ट.
कोल्हापुरी लसूण चटणी.
कांदा लसूण चटणी
हे तुम्ही आता कुठून घेतलात की स्वतः बनवता?
स्वतः बनवतो.
अच्छा, स्वतः बनवतात काय?
हो, घरी स्वतः बनवतो.
हे त्याच्यात थोडं दूध आणि याच्यात तुम्ही मीठ नाही टाकलं पण.
दूध.
नाही अजून टाकलं नाही.
हां, मीठ आरामात टाकायचं.
दुधाला दुधाला उकळी फुटली की मीठ टाकायचं.
सो दुधाचं पिठलं तुम्ही करून खाल्लायत का मला नक्की सांगा, किंवा याच्यानंतर बनवून खा का. आणि रेसिपी तर तुम्हाला दाखवतोय आम्ही. अच्छा, उकळी फुटली आता.
उकळलं
त्याच्या आधी मीठ टाकू नका, नाहीतर मग प्रॉब्लेम होतो.
दूध फुटणार आणि मग त्याचं दही होईल.
दही होईल. अजून थोडं दूध टाकलं जात आहे. सो बघा उकळी छान फुटली आहे.
दूध फुटून द्यायचं नाही, शेवटला त्या अंदाज हे दुधाच्या अंदाजानं मीठ टाकायचं.
हां, दूध फुटून नाही द्यायचं आहे.
टाकलं आणि मग पटपट असं द्यायचं.
बेसन.
हे आता प्रवासी पिठलं आहे, हे तीन चार दिवस आरामात टिकतं.
हां, अच्छा, हा काय? पण हे कशामुळे टिकतं एवढे दिवस?
दुधामुळे.
अच्छा, दुधामुळे बनवल्यामुळे.
हो, दुधामुळे बनवल्यामुळे हे टिकतं आणि ते अजिबात बाद होत नाही. प्रवासामध्ये छान ऑप्शन.
अच्छा, छान ऑप्शन आहे. बघा आता मस्तच.
आणि कणिक सुद्धा, चपाती सुद्धा दुधामध्ये बनवली म्हणजे.
हां, अच्छा, तुम्ही म्हणत होतात की तिकडे जयसिंगपूरला बरेचसे तुम्ही दुधामध्ये भाकरी वगैरे बनवता.
दुधामध्ये भाकरी.
हां हां, येण्यासाठी काश्मीरीचा तसा वापर म्हणजे खूप सुंदर रंग येतो.
मस्तच. हां, आता किती वेळात रेडी होईल आपलं?
एक पाच मिनिटात
पाच मिनिटात पिठलं रेडी, दुधाचं पिठलं.
होतो.
सो रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर thanks to Joshi आई, जोशी काकू.
Joshi.
आजच्या जेवणाचा मेनू बघा, इकडे आपलं दुधातलं पिठलं आहे, डाळ जसं की भात, डाळ, मस्त गरमागरम भाकरी आहे, इकडे कोशिंबीर आहे आणि त्याच्याशिवाय इकडे रजत आहे आणि तिकडे I P L आहे. आणि Kolhapur वरून शुभ सकाळ. सकाळचे साडेसहा वाजल्यात आणि लवकर उजाडलं Kolhapur मध्ये. आता तरी थोडंफार थंडावा आहे, नाही तर Kolhapur पण दुपारचं तापत आहे. आणि मित्राची गॅलरी तर आम्हाला भरपूरच आवडली. गॅलरी कम बाल्कनी, अशी झाडं सो यार बाल्कनी फ्लॅट पाहिजेच, काय म्हणताय, कंपल्सरी आहे. अशी झाडं ठेवून मस्तपैकी काल आम्ही इकडेच खुर्ची टाकून बसलेलो रात्री शांतपणे, एक्सप्लोरिंग Kolhapur balcony. <laughs> So कोणाकोणाकडे अशी बाल्कनी आहे मला कमेंट करून नक्की सांगा, आणि तुम्ही तुमची बाल्कनी कशी सजवली आहे ते पण. आणि मला असं वाटतं याच्यापुढे मी नेहमीच बाल्कनी फ्लॅट प्रिफर करेन, मुंबईमध्ये म्हणा किंवा कुठेही जगाच्या पाठीवर. Kolhapur सकाळ झाले ते मस्तपैकी पोह्यानी. आणि इकडे पुढारी, कोल्हापुरात बनावट नोटांचे रॅकेट उघड. सांगलीत नाराजी दाखवाल तर कोल्हापुरात शिवसेना नाराजी दाखवू शकेल. एक देश एक संविधान काँग्रेसने लागू होऊ दिलं नाही. आणि कोल्हापूरला उष्णतेच्या लाटेचा तडाखा. सगळ्या बातम्या आणि पोहे. सो आता वेळ झाली आहे ती कोल्हापूरला बाय बाय बोलण्याची. आणि कसं असतं माहिती आहे, एखाद्या ठिकाणी आपण जेव्हा येतो ना तेव्हा आपल्याला लक्षात राहतात ते ठिकाण तर राहतच, पण त्याच्यापेक्षा तिकडे भेटणारी माणसं आपल्याला जास्त लक्षात राहतात. तर आजचा आमचा जो दिवस होता कालच्यापासूनचा, तो आम्ही जोशी फॅमिलीबरोबर स्पेंड केला. इकडे रजत आहे, रजतची वाईफचं नाव आता मला सोनूच लक्षात राहणार आहे, मला नाव नाही माहिती आहे कारण तिच्या आईने तिचं पेटनेम ठेवलेलं आहे ते. ओके, प्रेरणा आहे आणि काकू आहेत, काका आहेत. ओके, सो खूप छान वाटलं तुमच्याबरोबर टाइम स्पेंड करून, मजा आली आम्हाला खूप. ओके, आणि येस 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 आणि आम्हाला आमची दुधाची दुधातलं पिठलं, ओके, तर ती डिश तर नेहमीच लक्षात राहील.
खूप मजा आली.
आणि ती रील तर आता काकू पण दिसत राहतील यूट्यूबला आणि याच्यामध्ये इंस्टाग्रामला. तो फार छान वाटलं. दोघं पण हॉस्पिटलमध्ये, रजत आपल्या महालक्ष्मी फाउंडेशनचं एक अन्नछत्र आहे, बरोबर ना रजत? हां, तर तिकडे तो काम करतो. सोनू हॉस्पिटलमध्ये आहे. ओके, काका पहिल्यांदा गव्हर्नमेंट जॉबमध्येच होते, पण आता रिटायर आयुष्य जगतात. आणि काकू मस्त जेवण बनवतात. <laughs> आणि काकू कोणामध्ये पण राहिलेले आहेत, स्पेशली ओरसला त्यांना खूप आवडलेलं आहे ते. ओके, सो आमचा पण टाइम खूप छान स्पेंड झाला, खूप छान गप्पा मारल्या. आणि आता ऍक्च्युली आज जायचा प्लॅन होता कणेरी मठला, पण थोडा तो आम्हाला एक्सटेंड करावा लागतोय कारण पप्पांना पण यायचं होतं आणि आज चांगलंच ऊन आहे, त्यामुळे फिरताना त्रास होणार आणि थोडं सावंतवाडीला पण काम आहे. तर आता आपण डायरेक्टली निघूया ते सावंतवाडीला जायला. चला. सो कोल्हापूरवरून सावंतवाडीकडचा रस्ता आहे ना तो एकदमच सुसाट आहे, तर गाडी एकदम सुसाट पळते आणि आम्हाला अचानक ब्रेक घ्यावा लागला, कारण या ऊसाच्या शेतीमुळे नाही, तर या सनफ्लॉवरच्या शेतीमुळे. बघा, सगळे सनफ्लॉवर सनफ्लॉवर आहेत आणि सूर्याकडे तोंड करून आहेत. सूर्य आहे आपला तिकडे, ज्यामुळे सनफ्लॉवर आहेत आता इकडे. मस्त वाटतं ना सनफ्लॉवरची शेती लांबवर पसरलेली आहे. आणि आता जरा फोटोग्राफी करूया. सो बघू शकता तुम्ही कोल्हापूरवरून सावंतवाडीकडचा जो रस्ता आहे ना एकदम सुसाट आहे, पळवायला मजाच येते. ओके, फक्त रस्त्यावरती वाहनं भरपूर आहेत आणि स्पेशली टू व्हीलर, त्याच्यामुळे जरा सांभाळून चालवावी लागते. तर अजूनच पटापट पोचता रस्ता सावंतवाडीला. आणि दुसरं म्हणजे बरीच मोठमोठी शहरं पण आहेत. आताच गारगोटी गेलं, तो गारगोटी पण बऱ्यापैकी मोठं शहर वाटलं. आणि बिझनेस आहे सगळा, चांगली डेव्हलपमेंट पण झालेली आहे कोल्हापूरच्या आजूबाजूला, मी कम्पेअर टू कोकण सांगतोय. सो ती एक चांगली गोष्ट वाटते. Road conditions are really good. तर आता लवकरच आपण आपल्या घाटामध्ये पोहोचू, आंबोली घाटामध्ये. आधी पहिल्यांदा आंबोली लागेल. आणि आता आमचा प्रवास चालू होतो बघा नाही का, घनदाट जंगलातून जातोय. नक्की कुठून जातोय ते माहिती नाही, पण दुतर्फा एवढी झाडी आहे ना आणि थोडा छोटासा घाट आहे, आंबोली नाही आहे नक्कीच. ओके, ऍक्च्युली ज्या रस्त्यावरून आलो आहे ना तर तो गारगोटीपर्यंत एकदम प्रॉपर मोठा रस्ता होता. नंतर नंतर आता हा रस्ता गावागावातून फिरतोय. Thanks to Google map गुगल मॅप दरवेळी नवीन नवीन रस्त्याने घेऊन जातो, तर आज हा असाच एक नवीन रस्त्याने घेऊन आला गुगल मॅप. हा आजरा गारगोटी रोड म्हणून आहे, त्याच्यावरून आपला प्रवास चालू आहे. आणि असे वणावणाचे रस्ते बघा, परत बघा एकदा रस्त्यावरती पूर्ण सावलीच सावली आणि जंगल बघा आजूबाजूचं किती घनदाट आहे ते. आणि अशा गाड्या पण येतात. आणि समोर आता आम्हाला लागला तो ट्रक, आता याला ओव्हरटेक करणं जरा डिफिकल्ट जाणार आहे, तर ते करून घेतो लवकरच. आणि हा जो रस्ता ना गारगोटी आजरा रस्ता, तर त्याच्या दुतर्फा बघा ना तुम्हाला एप्रिल महिना आहे तरी मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती दिसते. तर मला वाटतं भरपूर सुपीक जमीन आणि भरपूर पाणी. बघा ना आता पण छान पाणी दिलं जात आहे ऊसाला. ओके, खूप छान उत्पादन काढलं जातं आहे. आजरा तांदूळ अँड फ्रूट. मला आजरा वाटतं आजराला आलेलो आहोत आपण. छान, खूप चांगला प्रदेश आहे ओके शेतीच्या बाबतीत. आणि रस्त्याच्या दुतर्फा बरेचसे तुम्ही बघू शकता बांबू लावून ठेवलेले आहेत. कंटिन्युअसली बांबू आणि ऊसाची शेती आहे. तर आता आपण या छोटा रस्ता वाटतं संपेल आणि जो मूळ आंबोलीचा रस्ता आहे ना तर तो चालू होईल थोड्याच वेळामध्ये. ओके, दोन मिनिटात राईट मारल्यावरती आणि मग आपण घाट उतरायला सुरुवात करू. आता एक जास्त नाही, दीड तासावरती आहे सावंतवाडी कोनापाल. ओके, आणि आता आपण आंबोलीच्या मेन रस्त्याला लागलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता या रस्त्याचं सिमेंटीकरणच करण्यात आलेलं आहे. त्यामुळे रस्ता एकदम झाला स्मूथ. आता इथून जवळजवळ एकोणीस किलोमीटरवरती आंबोली आहे आणि त्यानंतर मग घाट चालू होईल. तर त्याच्यामुळे आता इथून बघा गाड्या मस्त चालल्यात. इथे पण दुतर्फा ऊसाची शेती आहे. छान प्रवास चालू आहे. थोडंसं ऊन आहे पण ठीक आहे, गाडीमध्ये आहोत, एसी ऑन आहे आणि मस्त छान वाटतं. आणि बघा या रस्त्याचं ना आत्ताच काम झालेलं आहे. म्हणजे रस्त्याच्या दुतर्फा बघा मस्तपैकी कलरच्या पट्ट्या मारल्या जातात, व्हाईट कलरच्या मध्ये पण करतायत. सो कामं जोरात चालू आहेत आपल्याकडे, स्पेशली इन्फ्रास्ट्रक्चरची. ती एक चांगली गोष्ट आहे. सो जसं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होईल तसं नेशन डेव्हलप होईल. सो आता हा घाट जर असाच सगळा पूर्ण बनवलेला असेल तर मग उतरायला काहीच वाटणार नाही आणि पटकन कोल्हापुरातली माणसं या मार्गे सावंतवाडी वेंगुर्ल्याला जाऊ शकतात किंवा गोव्याला पटापट.
गोवा.
म्हणजे माणसाला कसं असतं की दोन तीन तासामध्ये कमीत कमी वेळेमध्ये जर आपण पोहोचतोय कमीत कमी त्रासामध्ये तर तो मग प्रवास जास्त करतो. किंवा जे ट्रान्सपोर्टेशनच्या पण गोष्टी आहेत मालाच्या, तर तो पण खूप सुखकर होतो आणि अजून वाढतं.
टुरिझम पण तेवढाच वाढतो.
ओके, सो मस्त वाटतं अशा रोडवरून चालवायला. असाच रोड मुंबई गोवा पण होऊन जाऊ दे लवकरच. होप सो. थोडा वेळ लागेल पण होईल होईल एक दिवस होईल. Let's say. आणि आंबोलीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे, सिंधुदुर्गामध्ये पण स्वागत आहे. ओके, तो तुम्ही बघू शकता दुतर्फा भरपूर आता रेस्टॉरंट, रिसॉर्ट्स, होमस्टेज दिसायला लागलेले आहेत. रस्ते पण तसे नॅरो व्हायला लागले आहेत, पण रस्ता चांगला आहे. Hotel Prachi, rooms available. Okay, so Amboli Ghat तुम्हाला माहिती आहे, प्रसिद्ध टुरिस्ट स्टेशन आहे. सो सगळे आजूबाजूला रिसॉर्ट्स नाही तर रूम्सच आहेत. Radhika restaurant and room. So आतापर्यंत पण रस्ता खूपच छान आहे. ओके, आणि आता आंबोलीमध्ये पोचलोच आहे. बघूया छोटासा एक ब्रेक आम्ही घेऊ आता घाट उतरण्याच्या आधी. मे बी काहीतरी थंड पिऊया प्रेरणा. हा, काही थंडगार पिऊया आणि त्यानंतर मग खाली उतरायला सुरुवात करू.
येस.
आणि आता वेळ झाली आहे ती लिंबू सरबत प्यायची आंबोलीमध्ये. आणि आता आपला आंबोली घाटातला प्रवास सुरू झालेला आहे. ओके, सो आपण आता देशावरून खाली कोकणात चाललेलो आहोत. बघा सगळ्या वळणावळणाचे रस्ते आणि उजवीकडे आहे मस्तपैकी खोल दरी, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी पोटात दस्त तर होतच, थोडा उंच बघून. त्याच्यामध्ये असे ट्रक आले, थांबावं लागतं कारण गाडी पण पास व्हायला नॅरो रस्ताच आहे. ओके, त्यामुळे त्या दुधाची गाडी आहे, मला वाटतं कोकणातून दूध इकडे गोकुळला येत असेल. तर काय ना, आता घाट आपण आरामात हळूहळू उतरायचा आहे. उतरून झाला की मग येईल ती आपली सावंतवाडी. आणि फायनली आपण आलो त्या वाडीमध्ये, सावंतवाडी. सावंतवाडीचा मोती तलाव, त्याच्या समोरच जातो सावंतवाडी पॅलेस, राजवाडा. तो बघू शकता. सावंतवाडीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्हाला करायची थोडी शॉपिंग, पण मोठी गाडी घेऊन बाजारात जाण्यात पॉईंट नाही आहे. तर आधी मी घरी जाऊ आणि मे बी आम्ही संध्याकाळी येऊ. आम्हाला एक टाकी घ्यायची आहे, टाकी. आणि जर आता इकडे एक सीएनजी पंप पण आहे सावंतवाडीमध्ये, तर तिकडे बघूया सीएनजी मिळतो का. आणि सावंतवाडीच्या सीएनजी पंपवरती सीएनजी पण मिळालं. सीएनजी वाल्यांना अजून काय पाहिजे सांगा मला.
सवयीप्रमाणे मी वाचलं सीएनजी संपला.
संपलाय असं वाटलं फ्रेंड, पण सीएनजी आहे असं लिहिलेलं आहे. रेट किती आहे? ऐंशी ऐंशी. आणि फायनली आपण पोचलोय ते सावंतवाडीला. ओके, मागे बंगला बघू शकता तुम्ही. दुपारीच आलो पण थोडंफार ऊन लागलंच त्या दरम्यान. ओके, सो त्यामुळे जेवलो आणि जरा एक झोप काढली, मग आता फ्रेश वाटतं. आणि संध्याकाळचं वातावरण मात्र मस्त आहे. बघा, छान हवा सुटली आहे बघा. आणि आता असंच समोरच आहे बंगल्याच्या आणि छानपैकी चिल रिलॅक्स करतोय, थोडा वॉक करतोय. आणि असा वेळ असतो तेव्हा यस पटापट सगळी बाकीची कामं संपवली पाहिजेत, काय म्हणता, आणि थोडं रिलॅक्स पण केलं पाहिजे. सो तसंच रिलॅक्सेशनचं काम चालू आहे आता. आणि बघा आपला किल्ला. ओके, मी बंगला नाही म्हणत, किल्लाच म्हणतो याला, कारण ते वरचे बुरुजच आहेत सगळे. सो I hope so तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.